तर यावेळी बोलताना मतदारांचे आभार मानतानाच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मोदींचं कौतुकही केलं. या निवडणुकीमध्ये मतदार केशव तर मोदी माधव होते असं मुख्यमंत्री म्हणाले.
आपल्या या निवडणुकीमध्ये, निवडणुकीच्या युद्धामध्ये लोकांचा जो विश्वास जिंकायचा होता तो विश्वास जिंकण्याकरता त्या पार्थाची भूमिका किंवा त्या केशवाची भूमिका तुम्ही सगळ्यांनी या ठिकाणी निभावलेली आहे. तुम्ही केशव होतात आणि मोदीजी माधव होते. या केशव आणि माधवामुळे आपल्याला हा विजय मिळालेला आहे. आणि म्हणून मी खरं म्हणजे हा संपूर्ण विजय महाराष्ट्रातल्या भारतीय जनता पक्षाच्या या सगळ्या कार्यकर्त्यांना समर्पित करतो आणि तुम्हाला साष्टांग दंडवत करतो. तुमच्यामुळे हा विजय या ठिकाणी आपण प्राप्त करू शकलो.